यंत्रणा जी आहे, सिस्टीम जी आहे, सिस्टीम सगळ्या भागामध्ये अलर्ट आहे आणि म्हणजे शासन आणि प्रशासन हे एक टीम म्हणून जेव्हा काम करते तेव्हा आपल्याला हे जिथं कुठं अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होईल तिथं तात्काळ आपल्या लोकांना दिलासा देण्याचं काम करता येईल. लँडस्लाईडच्या बद्दल बाबत देखील मी स्वतः विक्रोळी त्या भागामध्ये काही टेकड्या आहेत जिथं लँडस्लाईड होतं तिथं देखील आयुक्तांना सांगितलंय की तिथं आपण आता तात या पावसात काय भिंत नाही बांधू शकत, पण सेफ्टी नेट जो आहे तो कंप्लीट तिथे आपण रॉक बोल्टिंगनी करू शकतो, ते देखील लोकांना काम करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे एकंदरीत सर्व यंत्रणा मिळून जे अतिशय मोठ्या प्रमाणावर पाऊस पडल्यामुळे हे पाणी काही ठिकाणी बस भरलं होतं, पण आता तात आता पाण्याचा निचरा झालेला आहे, आता लो टाईड आहे आणि पाण्याचा निचरा झाल्यामुळे आता वाहतूक सुरळीत आहे. लँडस्लाईड ज्या काही मुंबईमधल्या काही स्पॉ स्पॉट आहेत ते देखील आयडेंटिफाय करून ते देखील प्रोटेक्ट करण्याचं ते देखील काम होईल.
पंप पंप पूर्ण क्षमतेने पंप पूर्ण क्षमतेने सुरू असल्याचं पाहायला मिळालं साहेब, कारण ज्या प्रकारे किंग सर्कल किंग सर्कल भागामध्ये
दरवर्षी पावसाचं पाणी तुंबतं, त्या पाण्याचा निचरा होण्यासाठी पंपिंग स्टेशन लावलेले असतात, मात्र यंदा ते कार्यरत नव्हते, त्यामुळे पुन्हा एकदा पाणी तुंबलेलं आहे.
नाही नाही म्हणून मी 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 त्याची माहिती घेतली.
हिंदमाता
मी आता आता कुठलाही पंप बंद नसणार. काय आहे याच्यामध्ये तुम्हाला मी मगाशी सांगितलं की प्रिपरेशन जे आहे हे आपल्याला माहीत असतं सहा तारखेनंतर पाऊस पडेल, तर थोडा याच्यामध्ये काही गोष्टी झालेल्या आहेत, काही नाही आम्ही सांगत नाही, परंतु आता पूर्ण क्षमतेने सर्व पंप जे आहेत हे देखील सुरळीत चालतील, बिलकुल चालू. आणि म्हणून तर आता पाणी लगेच ड्राय झाला ना, तिथून निघाला ना. हिंदमाता बघितलं तुम्ही आता, हिंदमाता तर तुम्ही तिथं बघ त्यांना दाखवा ते हिंदमाता, तर तुम्ही आता हिंदमाता आणि जेवढे स्पॉट आहेत हे सगळे स्पॉट जे आहेत, एक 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 मिनिट एक मिनिट एक मिनिट सकल भागामध्ये जे पाणी साचलं होतं आता तिथं पाणी साचलेलं नाही, ते पाणी त्याचा निचरा झालेला आहे.
किंग सर्कल भागामध्ये
आणि दुसरी गोष्ट, यावेळेस नालेसफाईमध्ये पण यावेळेस ए आयचा वापर केला आहे महापालिकेने. एक मी मगाशी मला दाखवलं की रोबोट आहे जिथं म्हणजे कधी त्या कलवट साफच होत नव्हते, तर तिथं रोबोटच्या साहाय्याने देखील साफसफाई केलेली आहे. आणि लोकांनाही देखील ते व्हिडिओ त्याचे तात्काळ अपलोड करण्याची देखील या ठिकाणी सिस्टीम केलेली आहे. आणि त्यामुळे जिथं कुठं पाणी असेल, जिथे नाला सफाई झाला नसेल, तर लोकांनी देखील तात्काळ संबंधित विभागाला तिथं आपल्याला तिथले व्हिडिओ ताबडतोब आपल्याला त्या तिथं अपलोड करता येतील आणि कॉर्पोरेशन देखील त्याची तात्काळ दखल घेईल.
वरळी वरळी येथील आचार्य अत्रे मेट्रो स्टेशनमध्ये पाणी भरलेलं आहे.
मेट्रो वरळी स्टेशनवर
साहेब, वरळी पालकमंत्री आशिष शेलारांनी नालेसफाई संदर्भात
मेट्रो वरळी स्टेशन.
अरे बाबा, पालकमंत्री आशिष शेलार हे यांनी दौरा कधी केला होता अगोदर, बरोबर? तेव्हा नालेसफाई सुरू होती. आता ही नालेसफाई पूर्ण होईल आणि त्या बैठकीत देखील, मुख्यमंत्री महोदयांच्या बैठकीत देखील हा मुद्दा उपस्थित झाला होता आणि त्यानंतर मी स्वतः नालेसफाई पाहायला देखील गेलो. त्यामुळे नालेसफाई ही पूर्ण शंभर टक्के होईल आणि रेल्वेचे कलवट देखील, रेल्वे देखील आधी रेल्वेचे अधिकारी देखील त्याच्यामध्ये होते. आपल्या हद्दीतले नाले आपण साफ करतो, परंतु रेल्वेतले नाले देखील साफ झाले, त्यासाठी त्यांची यंत्रणा, महापालिकेची यंत्रणा कॉर्डिनेशनमध्ये काम करते. त्यांना त्यांनी देखील तिकडे पंपांची अरेंजमेंट केलेली आहे की जेणेकरून जिथं पाणी तुंबेल तिथे तात साचेल तिथे तात्काळ आपले जे पंप आहेत त्यांनी पाणी बाहेर फेकण्याची व्यवस्था.
वरळीचं मेट्रो स्टेशनवर पाणी तुंबलेलं पाहायला मिळालं. पहिल्यांदाच रेल्वे स्टेशन सुरू झालं आणि पहिल्याच पावसात रेल्वे मेट्रो मेट्रो स्टेशन
नाही नाही हे बघा, आता त्याच्यामध्ये एक आहे, मी माहिती घेतली आहे आणि त्याच्यामध्ये अश्विनी भिडे मॅडम पण ते तुम्हाला पण ते हे त्याचं हे पाठवतील त्याच्याबद्दल माहिती. तर ते जे लोकांना येण्याचा जो मार्ग होता त्याच्यावर तिथे अजून कंप्लीट भिंत बांधली नव्हती, एक बंड बांधला होता आणि तो त्याच्यामुळे आता ते काम तात्काळ चालू आहे, त्याचं काम सुरू आहे आणि तिथं आत्ताच आपण सुरू केले ना ते मेट्रो, त्यामुळे ते देखील काम युद्ध पातळीवर करून तिथून येणार येण्याचं जे का पाण्याची जागा आहे ती पूर्णपणे बंद करतील आणि त्यामुळे तिथं पाणी येणं बंद होईल.
सर, लोक जे ट्रेन ट्रेन बंद झाल्यामुळे लोक जे रस्त्यावरती आलेली आहेत तर त्यांना कुठेही जाण्यासाठी मार्ग नव्हता, म्हणजे ना बेस्टचं कॉर्डिनेशन होतं ना रेल्वेचं हे टॅक्सीचं होतं ना कुठलंही कॉर्डिनेशन नव्हतं. तर याच्याबद्दल म्हणजे हे जे कॉर्डिनेशन नव्हतं त्याच्यामुळे
नाही, यामध्ये मी मागच्या वर्षी पण सांगितलं होतं, याही वेळेस मी सांगितलं आयुक्तांना आणि संबंधित यांना, जेव्हा कधी रेल्वे मेट्रो कुठे जेव्हा थांबेल तिथे पाणी साचेल, थांबेल आणि त्यामुळे रेल्वे सेवा बंद पडेल तर तिथून ताबडतोब बेस्ट बसेस असतील, टॅक्सी असतील, या सेवा तात्काळ चालू झाल्या पाहिजे. आणि मागच्या वेळेस पण आपण ते केलं होतं कॉर्डिनेशन.
तसं झालं नाही.
आणि नाही, यावेळी ट्रेन बंद नाही झाल्या.
ट्रेन सर बंद होत्या.
नाही, दहा मिनिटं ती हार्बरची ट्रेन बंद होती.
तीन तीन तास लोक स्टेशनच्या बाहेर होते.
नाही नाही, याच्यामध्ये दहा मिनिटं ट्रेन बंद होती, पण तुम्हाला मी सांगतो कुठल्याही परिस्थितीमध्ये नागरिकांची गैरसोय होणार नाही याची काळजी. आणि बीएमसीचा एक नोडल ऑफिसर पण नेमलाय त्यासाठी, हे सगळं संपर्क करण्यासाठी. ताबडतोब जर तिथे एका बी एस टी असेल, M S R T C असेल, आपली एस टी असेल, जी काय वाहनं जी आहेत ती तात्काळ आपल्याला तिथं उपलब्ध करून त्यांना घरापर्यंत नेण्याची व्यवस्था केली जाईल. आणि तुम्ही पत्रकार म्हणून तुम्ही फिरता, तुम्हाला आणखी कुठं कुठं काय वाटतंय बाबा हे केलं पाहिजे आपल्याला इथं, तेही सांगा तुम्ही, तुम्हाला तेही करू आपण.
शिवसेना शिवसेना
आज महापालिकेचं एक डॉक्युमेंट आहे महापालिकेचं एक डॉक्युमेंट आहे मागच्या वर्षीच्या तुलनेत पंपाची संख्या कमी करण्यासंदर्भात ते डॉक्युमेंट आहे. मुंबईतले अनेक भाग असे आहेत तिथं पंपांची संख्या जी आहे ती कमी करण्यात आली.
कशासाठी पंपाची?
नाही, नाही, गोल गोल देऊळ परिसर असू दे किंवा या मध्ये जवळपास
अरे बाबा, तुमचे चारशे काहीतरी मला सांगितलं बावीस चारशे हा बावीस काहीतरी चारशे वीस पंप आहेत आणि आवश्यकतेप्रमाणे त्यांना आणखी लागले तरी सुद्धा त्यांची तयारी आहे.
आवश्यकतेप्रमाणे
कुठे पंप कमी करण्याचा काय विषय आहे?
सकाळी किंग सर्कल भागामध्ये होतं, जिथं मिनी पंपिंग स्टेशन म्हटलं जातं, तिथं उभं केलंय जवळपास कोटी रुपये खर्च करून.
हा.
तिथं सहा पंप आहेत, केवळ दोनच पंप सुरू असल्यामुळे तिथला पाण्याचा निचरा जो आहे तो कमी झाला होता. केवळ दोनच पंप सुरू होते, दुसरे चार पंप हे लावलेच गेले नव्हते.
आता ते म्हणून मगाशी मी काय सांगितलं की हा पाऊस थोडा पावसाळा थोडा अगोदर सुरू झालेला आहे, थोडी तारांबळ झाली आहे, वस्तुस्थिती आहे. मी काय महापालिकेने अगदी म्हणजे एकदम सगळे पंप चालू होते असं म्हणणार नाही. मी मी माहिती घेतली, आता तेही पंप सुरू होतील. आपण होल्डिंग पॉइंट पण केलेले आहेत जे ते कार्यान्वित आहेत आणि त्यामुळे जास्तीत जास्त ठिकाणी आपल्याला वाटलं पंप आणखी आपल्याला वाढवण्याची आवश्यकता आहे तर पंप वाढवून त्या त्याच्या माध्यमातून पाणी बाहेर काढता येईल आपल्याला. बिलकुल करू.
शिवसेना ठाकरे गटाने ट्विट करून दावा विचारलेला आहे की आम्ही असताना हिंदमाता कधी तुंबली नाही.
इतिहासात पहिल्यांदा असा पाऊस झाला.
आणि दुसरी गोष्ट एक आहे की आतापर्यंतच्या तीस पस्तीस वर्षामध्ये कधी एवढा पाऊस आधी आलाच नव्हता. आता आपण काय करायचो, पाऊस यायचा असंच एक येऊन निघून जायचा. आता इथं कसं एकदम म्हणजे रेग्युलर मान्सूनच चालू झाला आहे, तर यामुळे देखील थोडा त्रास झालेला आहे नक्कीच आणि लोकांची देखील गैरसोय झालेली आहे. त्यामुळे आणि डायरेक्ट बघा ना किती पाऊस पडला आहे, दोन अडीचशे अडीचशे मिलीमीटर एका तासामध्ये, म्हणजे एकदम जे आहे.
एका तासात पंचावन्न एम एम झाला.
तर याच्याकडे म्हणजे नागरिकांना कमीत कमी त्रास व्हावा यासाठी सगळी आता जी काय आता आपल्याला पावसाने दाखवलेलं आहे की आता तुम्हाला म्हणजे एवढ्या जोरात पाऊस पडलेला आहे. आता पुण्यामध्ये देखील आपण पाहिलं की फार मोठ्या प्रमाणामध्ये तिथेही ढगफुटीसारखा प्रकार झालेला आहे. त्यामुळे तीस पस्तीस वर्षाच्या इतिहासामध्ये एवढ्या लवकर रेग्युलर मान्सून, रेग्युलर पाऊस आणि जो अगदी अति पा जेव्हा पावसाचे दिवस असतात एकदम त्याच्यात अडीचशे अडीचशे मिलीमीटर पाऊस. त्यामुळे
मिठी नदी मिठी नदी काल प्रकरणी गैरव्यवहार प्रकरणी चौकशी सुरू आहे. या संदर्भात सध्या आता
आता एक मिनिट एक मिनिट आता फक्त आपण एक आहे याच्यामध्ये जिथं जिथं कुठे असं महापालिकेला मी मगाशी आयुक्तांना तिथं सांगत होतो, जिथे आपल्याला पाणी भरेल, लोकांचं नुकसान होईल, जीवितहानी होऊ शकते, मालमत्तेचा, त्यांना तात्काळ सुरक्षित स्थळी आणणे, ट्रान्झिट कॅम्प करणे, या ठिकाणी सगळे आपले दवाखाने, हॉस्पिटल या सगळ्या गोष्टी अलर्ट करणे, औषधांची सगळी व्यवस्था करणे, आपल्याला इमर्जन्सीमध्ये जे जे काय करायचं, बोटी असतील काय असतील याची सगळी व्यवस्था केलेली आहे पूर्णपणे.
हिंदी बताइए, आज आपने
डिजास्टर मैनेजमेंट का दौरा किया, किस तरीके से मुंबई की स्थिति है और जब एक एक महीने पहले अप्रोक्सीमेट जब आप लोगों की मीटिंग हुई थी या दस दिन पहले मीटिंग हुई थी, तो क्या उसमें ब्रीफ किया गया था प्री मानसून आएगा, पहले जो तय समय से पहले आएगा और उसके लिए क्या तैयारियां की गई?
ये देखिए, एक उच्च स्तरीय बैठक हुई थी मुख्यमंत्री जी के मार्गदर्शन में. उसमें एक तो हमारे जो राज्य शासन के सब लोग थे, दूसरी एक बैठक हुई थी डिजास्टर मैनेजमेंट की, वो army, navy, air force, N D R F, coast guard सब थे. तो ये सब तैयारी जो है डिजास्टर मैनेजमेंट और प्री मानसून वर्क के लिए, प्रिपेयर्डनेस के लिए, वो तैयारी में सब कुछ हर साल की तरह वो लोग ने अपनी तैयारी करी है, की है. अभी ये मानसून जो है तीस पैंतीस साल में पहली बार इतने जल्दी आ गया है. थोड़ा तो तकलीफ तो हुई है, लेकिन अभी तो पूरी यंत्रणा सिस्टम जो है अलर्ट है. सुबह आपने देखा जहाँ जहाँ पानी वाटर लॉगिंग हुई थी, पानी भरा था, वो अभी वहां पर पानी नहीं है. वहां पर जितने भी पंप, अभी पंप का मुद्दा निकला है और भी चार सौ क्या ज्यादा भी पंप लगेंगे तो उसका भी इंतजाम उसका भी इंतजाम है और ट्रांजिट कैंप का इंतजाम है. किसी को भी जहां अगर लगता है कुछ वहां जिधर आपत्ति आ सकती है, आपदा आ सकती है, उधर तुरंत उनको सुरक्षित जगह पर उनको उनका वहां पर शिफ्ट करना, इसके ऊपर भी ध्यान दे रहे. जहां लैंडस्लाइड प्रोन एरिया है, कई जगह विक्रोली में मैं खुद गया था वहां पर, तो कई वहां पर अभी तो दीवार नहीं बना सकते, लेकिन सेफ्टी नेट की तरह सेफ्टी नेट से रॉक बोल्टिंग के माध्यम से उसको भी हम प्रोटेक्ट कर सकते हैं. उसके ऊपर भी बी एम सी काम कर रही है. तो बी एम सी बी एम सी और सब जितनी यंत्रणा हमारी एम एम आर डी है और स्टेट डिजास्टर है, ये पूरे army, navy, air force, coast guard, ये सभी लोग एक as a.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.